Namo बुद्धाय. Buddha Dhamma in Marathi podcast या चॅनलवर आपले स्वागत आहे. मी मिलिंद. याआधी आपण ध्यानातील एक दिवसाचे जीवन श्रेष्ठ आहे हे कथावाचन बघितले. आज आपण निर्वाणदर्शी एक दिवसाचे जीवन श्रेष्ठ आहे हे कथावाचन बघूया. किसा गौतमीची कथा. श्रावस्तीच्या एका महासंपन्नशाली श्रेष्ठीची किसा गौतमी नामक स्त्री होती. तिचा तान्हा एकुलता एक मुलगा मरण पावला. त्याला पोटाशी धरून मरणा मरणाराला त्याला पोटाशी धरून मरणाराला जिवंत करून देणाऱ्या वैद्याला शोधत फिरत होती. लोकांनी सांगितल्याप्रमाणे ती जेतवनात तथागतांकडे आली. प्रणाम करून त्यांना दवा विचारू लागली. बुद्धाने तिला ज्या घरात कुणाचाही मृत्यू झालेला नाही अशा घरातून थोड्या मोहरा आणण्यास सांगितले. कुणीही मेलेले नाही असे एकही घर तिला आढळले नाही. यावरून तिला सत्य उमगले. तिने बाळास एका झाडीत फेकून दिले. तथागतांकडे गेली. त्यांनी विचारले, मोहरा आणल्यात का? तेव्हा ती म्हणाली, भंते, जीवित लोकांपेक्षा मरणारेच जास्त आहेत, तेव्हा तशा घरच्या मोहरा कशा मिळतील? तथागतांनी तिला अनित्याबाबत समजावून सांगितले. ती श्रोतापन्न झाली. प्रवर्जित होण्याची तिने इच्छा व्यक्त केली. तथागतांनी तिला भिक्षुणी संघाकडून प्रवर्जित केले. एके दिवशी उपोसथगृहात दिवा लावताना जळत्या ज्योतीस पाहून संसारातील उत्पत्ती आणि विनाशाचे मनन करू लागले. तथागतांनी सच्चिताने सच्चित्त जाणून तिच्या प्रयत्नांचे समर्थन करताना ते म्हणाले, गौतमी, हे प्राणी दिव्यांच्या ज्योतीप्रमाणे उत्पन्न होतात आणि नष्ट होतात, फक्त निर्वाण प्राप्त दिसत नाही. पुढील गाथेत ते म्हणतात, अमृतपदाची अथवा निर्वाणपदाची प्राप्ती न करता शंभर वर्षे जगण्यापेक्षा अमृतपदाची प्राप्ती करून एक दिवस जगणे बरे. सार, निर्वाण साक्षात कार्य ते एक दिवसाचे जीवन श्रेष्ठ होय. मला आशा आहे की तुम्हाला आजची कथा आवडली असेल. पुन्हा भेटूया छान अशा नवीन एपिसोडमध्ये. तोपर्यंत Buddha Dhamma in Marathi podcast चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.